जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने पाच जून रोजी शहापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिला व ग्रामस्थांनी डोक्यावर वृक्ष घेऊन विठू नामाचा गजर करत वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या तुकाराम महाराजांच्या अभंगवाणीप्रमाणे पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी भाजपने वृक्षारोपण चळवळ सुरू केली आहे. त्यानुसार आज शहापूर तालुका भाजपने व विभाग अध्यक्ष विलास साबळे यांच्या वतीने अंदाड सपाटपाडा येथे महिला व ग्रामस्थांना घेऊन झाडे लावा झाडे जगवा, घरोघरी झाड, प्रदूषणावर मात अशा घोषणा देत टाळ मृदुंगाचा गजर करत वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण केले. यावेळी संत तुकाराम महाराज व विठुनामाचा अभंगांचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार पांडुरंग बरोरा साहेब, भाजपचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर शेठ जाधव, जिल्हा सरचिटणीस सुभाष हरड सर, चिटणीस प्रमोद बसवंत, विलास शेठ गगे, भाजपच्या महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष निशिगंधा बोंबे, नगरसेवक विनोद कदम, भाजप गोठेघर विभाग अध्यक्ष विलास साबळे, नडेगाव विभाग अध्यक्ष योगेश ठाकरे, आवाळेगट विभाग अध्यक्ष दीपक बोंबे, वाफे ग्रामपंचायत उपसरपंच किशोर डोंगरे, शरद मोगरे आदी उपस्थित होते.